आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार मित्रांनो, मी चेतना राजपूत बागलाण वृत्तांत या न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते आणि आजच्या बातम्यांना सुरुवात करते. आज आपण प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी आलेलो आहोत. जसे की निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, तर आज आपण मतदारांचा कौल जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. आजी, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा रंगताना दिसते. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आता कोण निवडून येईल? जे काम करेल ते निवडून येईल.
नक्कीच. आता आपण प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहे ज्या आजपर्यंत किंवा कोणती कोणती कामे जी पूर्ण झालेली नाही?
आमचे काय बाई, घरपट्टीच भरले नाही. घरपट्टी कमी यायला पाहिजे. पाणी बिणी भरपूर आहे आमच्याकडे.
आता इथे ज्येष्ठ नागरिक आहेत, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सोय आहे का किंवा सुविधा आहे का?
नाही आहे.
नाही का? धन्यवाद आजी, तुमचे जेवढे पण प्रश्न आहेत ते आम्ही प्रशासनाला पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद. तर काका, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
हे येणाऱ्या याच्यातच जनता जनार्दन ठरवेल की कोण निवडून येईल असं. हे परफेक्ट अजून काही सांगता येणार नाही, पण जनतेला माहिती आहे विकास कोण करू शकतो, त्यालाच जनता मतदान करेल. मतदानरूपी आपले अनमोल मत त्याला देईल. विकास करणारा जो असेल त्याला जनता निवडून देईल. परंतु सटाण्या शहराचे गहन प्रश्न फार आहेत. बायपास नाही आहे. बायपास हा फार मोठा प्रश्न आहे सटाणा शहराचा, तो अजूनपर्यंत कोणी सोडू शकले नाही. तो जो सोडवेल, माझे जे तीन चार प्रश्न आहेत, जो जो सोडवेल त्याला जनता जनार्दन मतदान करेल. एक बायपासचा प्रश्न आहे, दुसरा घरपट्टीचा प्रश्न आहे. घरपट्टी अशी आहे की या जिल्ह्यात नाही, या महाराष्ट्रात सुद्धा इतकी घरपट्टी नाही. रेडी रेकनर दराने घरपट्टी की जनता अक्षरशः कंटाळली की घरपट्टी इतकी महाग आहे नगरपालिकेची. तो जे हे काम करेल त्याला जनता निवडून देईल. दुसरा बाजारपट्टीचा प्रश्न आहे. बाजाराला जागा नाही आहे. पूर्ण गावामध्ये बाजार कुठेही भरतो, इतकी की कुठेही बसतात ते आणि ट्रॅफिक जाम होऊन जाते, जाणाऱ्यांना त्रास होतो. तो एक प्रश्न आहे. बायपासचा आहे आणि याचा आहे आणि भुयारी गटारीचा आहे. भुयारी गटारी म्हणजे नवासात जास्तीत जास्त कर नवासात करणं मिळतो आणि तिथं भुयारी गटार नाही आहे. त्यामुळे तो एक मोठा प्रश्न आहे. जो तो सोडवेल त्यालाच जनता जनार्दन आम्ही सुद्धा मत तर
आता आपण प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी आहोत, तर येथे कोणत्या समस्या आहेत त्या आजपर्यंत पूर्ण झालेल्या नाही?
इथं समस्या 7 म्हणजे जास्त काही नाही. गटारीचा प्रश्न आहे इथं. हे सुकट नाल्यामध्ये पूर्ण गावाचं पाणी तिथं तुंबतं, त्या पाण्याला जागा नाही आहे. भुयारी गटार नाही असल्यामुळे ते पाणी इतकं तुंबल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव खूप आहे इथं 7मध्ये. आणि हा जर रस्ता झाला, इथं गटारी नाही झालेलं आहे, त्यामुळे सर्व ओपन प्लेस किंवा आमच्या याच्यात पाणी येतं ते गटारीचं पावसाळ्यात, तो एक प्रश्न मोठा आहे.
मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हा, त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडला, त्याच्यात त्यांचं पण योगदान आहे आणि सुभाष भामरे खासदार होते, त्यांचं पण मोठं योगदान आहे.
धन्यवाद काका. तर मावशी, निवडणुकीला सुरुवात झालेली आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे, त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
मला तर शक्यता असं वाटते, रुपाली कोठावदे निवडून येतील.
आणि त्याच का?
त्याच का असं की त्यांचे थोडंसं कामांची चर्चा म्हणजे ते करतील बा अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. हो.
आता आपण प्रभाग क्रमांक 7 मध्ये आहोत, तर येथे कोणत्या कोणत्या समस्या आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झाल्या नाही?
इथे बाई भुयारी गटारी झाल्या नाहीये. 5 वर्ष त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही निवडून आल्यानंतर भुयारी गटारी करू, तुमचे जे काम आहेत आम्ही ते करू. पण ते 5 वर्षानंतर आलेच नाही फिरून, त्यांनी पाहिलं नाही. इथे सगळे गोरगरीब लोक राहतात, त्यांच्या या डास मच्छर यांचं हे राहतं. आणि जर बाजूकडे गेले, मोठ्या मोठ्या बिल्डिंगकडचे कामं लोक फटकशन करतात, पण गरीब जनताकडे लोक ढुकून पाहत नाही. ही एक मोठी आमची समस्या आहे.
आता मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी हा असं आहे, त्यांनी कामं केले, आपण त्याच्याबद्दल दुमत नाही, पण त्यांनी इकडच्या काही कामं केले नाही, त्याच्यामुळे आम्हाला त्यांचं थोडंसं हे वाटतं.
आता निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या अपेक्षा आहेत?
निवडून येणारे उमेदवार असं आहे की त्यांनी आमच्या भुयारी गटारी केल्या पाहिजे. गोरगरीब जनतेने जर त्यांना हाक मारली, त्यांनी धावून आलं पाहिजे, हीच अपेक्षा असते. कारण जनतेमुळेच ते पुढे आलेले असतात. जे जनता मार्गदर्शन दाखवते, त्याच्यानंतर हे पुढचं पाऊल उचलतात. मग त्यांनी जर आपलं जर मान्य केलं तर आपण त्यांचं बी पुढचं भविष्य आपण सुधरवतो, हीच आमची अपेक्षा आहे.
नक्कीच मावशी, तुमचे सर्व प्रश्न समस्या आम्ही प्रशासनाला मांडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. काका, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे, त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आता शेवटी जनतेचा निर्णय आहे, परंतु माझ्या माहितीनुसार तरी रुपालीताई कोठावदे आल्या पाहिजे.
आणि त्याच का?
त्याच म्हणजे आता नवीन लोकांना पण संधी दिली पाहिजे ना, त्याच्यासाठी आहे बुवा.
आता आपण प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी आहोत, तर येथे कोणकोणत्या समस्या त्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही?
ते काय भुयारी गटारी नाही, रस्ते अजून व्यवस्थित झालेले नाहीत,
आणि काका, घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
घरपट्टीचं मॅडम, आमचं कसं आहे, आमचं काही स्वतःचं घर नाही आहे, आम्ही भाडेकरू आहेत, त्यामुळे आम्हाला घरपट्टीविषयी काही सांगता येणार.
पण येथे काही समस्या असतील?
समस्या काही नाही, ते फक्त भुयारी गटारीचा विषय आहे, बाकीचं कामं 80% तर पूर्ण झालेलेच आहेत.
मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
नाही, छान होती त्यांची कामगिरी.
धन्यवाद काका. निवडणुकीला सुरुवात झालेली आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असे तुम्हाला वाटतं?
योगिता मोरे.
आणि त्याच का?
विकास केला आहे त्यांनी आजपर्यंत, सुनील मोरेंनी.
आता आपण प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी आहोत. येथे कोणकोणत्या समस्या त्या अजूनपर्यंत पूर्ण झाल्या नाही?
इथं फक्त आता भुयारी गटारींचा प्रश्न बाकी आहे तेवढा, तो लवकरात लवकर मार्गी लावावा यासाठी प्रयत्न करावे त्यांनी.
तर मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, 100% समाधानी आहे.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या अपेक्षा असतील?
बस आता त्यांच्याकडून पाणी पुरवठा योजना झाली आहे, आता फक्त भुयारी गटार योजना बाकी आहे, ती झाली पाहिजे. आणि देव मामलेदार यशवंतराव महाराज यांचं स्मारकाचं काम बाकी आहे, ते पूर्ण व्हायला पाहिजे. बस एवढ्याच अपेक्षा.
धन्यवाद. बोलत्या आजी, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात रुपाली कोठावदे, योगिता मोरे आणि हर्षदा पाटील यांपैकी तुम्ही कोणाला मत देऊ इच्छिता?
ते आता जे आमचं विहिरीची समस्या सोडवील त्यांना देऊ.
आता प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी आहोत आपण, तर इथे कोणकोणत्या समस्या त्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही?
आमच्या गडरी पण झाल्या नाही आणि आमचे रोड पण झालेले नाही, त्याच्यामुळे आम्हाला खूप अडचणी येत्या, जाय यायला सुद्धा खूपच अडचणी येतात.
आता घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटते?
घरपट्टी आम्ही सगळं वेळेवर भरतो आम्ही प्रत्येक वर्षाला, पण आमच्या ज्या समस्या आहेत त्या आमच्या कोणीच त्याचा निर्णय घेत नाही.
मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता आमचे जे कामं झाले नाही ते आता आम्ही सांगतोय, पण मग आता पुढे जे करेल त्याचं त्यांना देऊ.
नक्कीच आजी, तुमचे सर्व प्रश्न प्रशासनाला पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. काकू, आता निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि ती नावांची चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, रुपाली कोठावदे आणि हर्षदा पाटील यांपैकी कोण निवडून येईल असे तुम्हाला वाटतं?
पॅनलच आला पाहिजे आणि हर्षदा पाटील. आणि इथं गटारींची सोय नाही आहे, भुयारी गटारी झाल्या पाहिजे.
आता प्रभाग क्रमांक 7 मध्ये आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजून पूर्ण झाल्या?
भुयारी गटारी, भुयारी गटारींच्या समस्या आहे, रस्त्यांची समस्या आहे.
पाणी प्यायचं भरपूर येतं ते काही.
घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
घरपट्टी कमी झाली पाहिजे, भरपूर आहे घरपट्टी कमी.
मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
त्यांनी काहीच केलेलं नाही अजून.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काका, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आजच्या घडीला तर सोनवणे निवडून येतील असं वाटतं.
आणि तेच का?
तर तो त्यांच्याकडं जनमत आहे आज तरी.
आता प्रभाग क्रमांक 7 मध्ये आपण आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजून पूर्ण झाल्या नाही?
अजून या गटारीच्या समस्या आहेत महत्त्वाच्या, बाकी काय नाही.
मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
धन्यवाद काका. आता आजी, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची चर्चा आहे, योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली सोनवणे यांपैकी तुम्ही कोणाला मत देऊ इच्छिता?
आम्ही सुनील मोरेला.
त्यांनाच का?
हां, मग त्यांची काम कसे, निम्मी निम्मी रात रातभर जागा राहत आम्ही पाणी करता. टँकर येत, रातभर जागा राहत, पाणी परत सोडेल त्या महिला मंडळाला. त्याच नाही हाय नक्की महिला मंडळ पाणी परत ना पाहिजे होता.
म्हणजे महिलांसाठी भरपूर सोय झाली.
हा, भरपूर सोय झालेली आहे.
घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काही नाही, जी आहे तीच आहे ती घरपट्टी दरवेळेस तर तेवढीच येते आम्हाला पण.
सुरुवात कशी अर्जुन दादा होता तशी घरपट्टी सुरुवात कशी तशीच होती ना, तशीच आहे ती. हा.
ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सोय झाली पाहिजे का?
हा.
ज्येष्ठ नागरिकांसाठी, तुमच्यासारख्या माणसांसाठी काही सोय झाली?
सगळी झालेलं आहे. हा, म्हातारा माणसाचे पगार चालू व्हायचे, सर्व चालू आहे.
गार्डन वगैरे काही आलं पाहिजे?
इथं मंदिर आलं, सर्व सही.
धन्यवाद आजी.
हा.
मावशी, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची चर्चा आहे, योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
असेल कोणीतरी निवडून येतील.
आता आपण प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी आहोत, तर येथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झाल्या नाही?
ते काय सांगता येणार नाही.
रस्ते नाही.
रस्त्यांची सोय नाही का इथे?
नाही.
स्ट्रीट लाईट नाही.
ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा तरुण वर्गासाठी बसण्याची गार्डन वगैरे काही सोय आहे का?
नाही.
ती झाली पाहिजे.
हो.
धन्यवाद. आणि मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
समाधानकारक आहे असं सांगायचं.
समाधानकारक आहे.
धन्यवाद मावशी. आजी, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे, त्यात रुपाली कोठावदे, योगिता मोरे आणि हर्षदा पाटील यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
नाही सांगता येत तसं.
आता इथे आपण प्रभाग क्रमांक 7 मध्ये आहोत, तर इथे काही समस्या असतील त्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाहीत, अशा कोणत्या?
गटारी, भुयारी गटारी पाहिजे फक्त, दुसरं काही नाही. मग काही विजाचे तार वगैरे सगळे गेलेले आहेत, मग काही नाही, फक्त गटारी, भुयारी गटारी पाहिजे फक्त.
सगळं आहे मग.
आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी काही कामे झाली पाहिजे का? ज्येष्ठ नागरिकांसाठी काही कामे झाली पाहिजे?
काय कामं करायचे आता सांग गाव.
गार्डन पाहिजे एखादं इथं जवळपास, दुसरं काही नाही. जवळ देवांचे देवालय आहे, महादेवाचं मंदिर आहे, त्याच्या जवळ आजूबाजूला गार्डन असलं म्हणजे मग म्हातारी माणसं तिथं जाऊन बस जातील, दुसरं काही नाही मग काही.
मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, आहेत, समाधानी आहेत. जेवढं केले त्यांनी तेवढं समाधानी आहेत. बाकीचे जे राहिलेले ते करतील आता याच्या पुढे मग काय.
नक्कीच आजी, तुमच्या सर्व समस्या आम्ही प्रशासनापुढे मांडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. आजी, आपण प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत ज्या अजूनपर्यंत पूर्ण झाल्या नाही?
गडरीस ना पावडर मारतात नाही, काही मारतात नाही त्यानं.
घरपट्टीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
घरपट्टी बी उतरायला पाहिजे, कमी झाली पाहिजे.
आणि ज्येष्ठ नागरिकांसारखं म्हणजे तुमच्यासारख्या व्यक्तींसाठी काही इथे सोय आहे का?
पगार पाणी कवत नाही ना आमना मग.
आणि घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो, तेच समस्या आहे ना त्यांनी सांगितले ते. हां.
धन्यवाद. हो, धन्यवाद, धन्यवाद. मित्रांनो, आज आपण प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी आलो होतो आणि निवडणुकीविषयी लोकांच्या मनात ज्या समस्या होत्या किंवा काही प्रश्न होते ते आपण जाणून घेतलेले आहोत. पुन्हा भेटूया नवीन एका बातमीसोबत. कॅमेरामॅन सागर खरेसह मी चेतना राजपूत.